मित्रांनो, समोरच बघू शकता आपला पक्षा बैल बोनिवलीच्या अड्ड्यात इथे विन झाला आहे. नमस्कार मित्रा, अ, कुठून आलते आज मैदानाला?
बोलिवलीवरून, डोंबिवली बोलिवली.
अ, तर दादा, आज आपला बैलाने गुलाल घेतला पक्षा बैलाने, तर काय बोलू शकतो आज ही गाडी कशी मैत्रीपूर्ण गाडी झाली?
मैत्रीपूर्ण.
ते पैरा वगैरे कोण होता याला?
ओ राणा पुरणबोली.
अ, गाडी कशी पळाली तुझ्या अंदाजे?
आमची गाडी दोन चकडा मागे होती, कव्हर करून स्वतःमध्ये निकाल घेतला.
आणि समोरून दादा गाडी कोणती होती तुम्हाला?
अं, चिमटे आणि मल्हार होता आकाशराव.
अ, मित्रांनो बघू शकता, अ, पक्ष आपला वय झालाय तरी मालकाच्या नावासाठी अ, बैल पळतो पक्षा. आणि दादा आपल्या घरी बैल वगैरे किती आहेत?
तीन आहेत, टिटवी आहे
मित्रांनो टिटवी पण मित्रांनो सध्या बिनजोडमध्ये पळते ना पक्ष.
आणि सोने आहे. सोने आता घेतल्या.
आणि आता नवीन खरेदी सोन्या केले. तर दादा याचं घ घरी मग नियोजन वगैरे कसं असतं?
नियोजन सर्व नानच करतो.
नानाच करता. आणि आपल्या बैलाच्या पक्षा बैलाच्या आजपर्यंत किती शर्ती झाल्यात?
लय झाले.
अ, असे म्हणजे मोजू शकत नाही. अशीच म्हणजे मनातली ही गाडी मामाला मारायची होती, ती मारली आम्ही आणि अपेक्षा पूर्ण झाली. अशी बैलाची काय कोणते शर्यत म्हणजे जे आठवण पूर्ण कोणती होती?
सर्व आठवण पूर्णच करून दिले त्यांनी.
तर नक्कीच. आणि याला खुराक वगैरे दादा काय असतं?
सर्व ते आपलं खावं दाल बिल ते
सर्व बैलांचे खाद्य असतं ते असतं.
सर्व.
आणि आपला बैल कोणत्या साईडने पळतो?
दोन्ही साईड, चारही कांदी पलतो.
चारही खांदी मित्रांनो पक्षा पळतो. आणि म्हणजे आजपर्यंत गाड्या वगैरे किती झाल्या असतील तुझ्या अंदाजे साधारण?
लय झाल्या गाड्या, सांगूच नाही शकत.
सा तर नक्कीच अ, गुलाल वगैरे घ्या. आणि आजचं नियोजन कसं केलं होतं, म्हणजे कोणी केलं होतं नियोजन?
नानानी केलं, काकांनी.
काकाने केलं होतं काय? आणि आज आपला गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण होता?
गणपत ड्रायव्हर पोसरी.
गणपत ड्रायव्हर पोसेकर, गुलालाचा बादशाह. अ, तर काय बोलू शकतो आपल्या बैलाबद्दल?
बायला बोललो बोलू तेवढं कमी.
कमीच आहे. नक्कीच मित्रा, बेस्ट ऑफ लक करतो, असेच गुलाल वगैरे घेत राहा.
धन्यवाद.
इकडे पक्ष आणि टिटवी.